Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Wisdom. Wisdom चा मराठीत अर्थ शहाणपण, चातुर्य, निर्णय क्षमता, सुजाणता, सुजाणतेपणा, सुज्ञपणा, अनुभवजन्य किंवा मिळवलेले ज्ञान होत आहे. Wisdom ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Wisdom is better than gold or silver. दुसरा वाक्य आहे, You should listen to his words of wisdom. तिसरा वाक्य आहे, He showed great wisdom in the business. चौथा वाक्य आहे, The good teacher imparts wisdom to his pupils.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.